कृष्णामाई बोरवेल आमच्याकडे साडेचार इंच, सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच एच डी पी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट.
माझ्या सोबतीनं आहेत वरून सरदेसाई. सर, काय सांगाल, राऊत साहेबांचा महाविकास आघाडीकडनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय, पहिली प्रतिक्रिया?
नाही, विनायक राऊत साहेब हे या शिवसेनेचे नेते आहेत आणि अतिशय उत्तम काम गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी या कोकण पट्ट्यामध्ये केलेलं आहे. असं एकही गाव नाही जिथे ते पोचले नाहीत आणि गेल्या दोन महिन्यामध्ये त्यांनी परत एकदा प्रचाराची त्यांची तिसरी फेरी पूर्ण करत त्यांनी परत एकदा प्रत्येक गावभेट दौरा केलेला आहे. युवकांच्या मनात, वयोवृद्धांच्या मनामध्ये ठाकरे कुटुंबीय तर आहेच, उद्धव ठाकरे साहेबांची लोकप्रियता ही देखील आता शिगेला पोचलेली आहे आणि विनायक राऊत साहेबांचं काम आणि शिवसेनेचं काम हे सगळं पाहता किमान अडीच लाखाच्या फरकाने विनायक राऊत साहेब हे हॅट्रिक करतील आणि परत एकदा विजयी होतील.
वरुणजी, माझा खरं तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघातील गावातील घरं ही कुलूप बंद झालीत, गावं ओस पडतानाचं चित्र पाहायला भेटतं, कारण स्थलांतर शहराच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. युवा सेना म्हणून आपण आणि बेसिक रोजगाराच्या मुद्द्यावरती काय ताकदीनं उतरणार आणि मतदारांपर्यंत पोहोचणार आहात, रोजगार हा मुद्दा घेऊन?
रोजगार हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून आपण आज पाहू शकतो की ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं तेव्हा जास्तीत जास्त रोजगार केवळ कोकणातच नाही संपूर्ण महाराष्ट्रात यावा याकरता आम्ही प्रयत्न करत होतो. अगदी दोन वर्ष कोविडच्या काळामध्ये सुद्धा आदित्य ठाकरे साहेब असतील, सुभाष देसाई साहेब असतील, यांनी अनेक प्रकल्प हे महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. पण जसं आमचं सरकार पडलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, नवीन सरकार आलं, तसं या राज्यामध्ये एक नाही दोन नाही तब्बल पाच मोठे प्रकल्प हे गुजरातला निघून गेलेले आहेत आणि त्यामुळे गुजरात हे प्रग प्रगती पथावर जावं यावर आम्हाला काही कोणाला आक्षेप नाही, पण आपला महाराष्ट्र, आपलं कोकण हे कुठेही कमी पडू नये अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचा युवक हा आता जागा झालेला आहे. त्यालासुद्धा कळतंय की आपल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये रोजगार येत नाहीत, एखादा चांगला प्रकल्प आला तो लगेच गुजरातला ढकलला जातो आणि म्हणून आता युवकच यावेळी भाजपला मतदान आणि भाजपच्या मित्रपक्षांना मतदान करणार नाहीत, ते ठामपणे परत एकदा आमच्या मागे उभे राहतील.
अगदी अगदी एक शेवटचा प्रश्न आहे फक्त साहेब, रिफायनरीचा मुद्दा या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात गाजणार आहे, जो दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा वाजला होता. रिफायनरीला शिवसेनेचा अनंत गीतेने आणलेला पहिला, नंतर त्याला विरोध झाला, उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना केंद्राला पत्र पाठवलं, नंतर पुन्हा बारसोमध्ये विरोध झाला. हे नेमकं काय राजकारण आहे ते समजत नाहीये, लोकांचाही त्याबाबत थेट सवाल आहे.
लोकांचा अजिबात सवाल नाही आहे, हा कदाचित तुमचा सवाल असेल.
त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका ही अतिशय स्पष्ट आहे. साधारणतः वर्षभरापूर्वी जेव्हा बारसूमध्ये लोकांवर दमदाटी केली जात होती तेव्हा महाराष्ट्रातला एकमेव नेता त्यांच्या बाजूने उतरला होता, त्यांचं नाव होतं उद्धव ठाकरे साहेब. आणि त्यामुळे तिकडे झालेल्या जी काही एक छोटी सभा होती त्या सभेमध्ये सुद्धा आमची भूमिका ही आम्ही स्पष्ट केलेली आहे. कोकणाचा विकास हा शंभर टक्के झाला पाहिजे, कोकणी युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, पण त्यांच्या तो जीवावर उठला नाही पाहिजे, कोकणाच्या पर्यावरणावर त्याचा पर्यावरणाची ऱ्हास झाली नाही पाहिजे, ही सुरुवातीपासूनच आमची भूमिका राहिलेली आहे. आणि त्यामुळे चांगले प्रकल्प यावेत, चांगले शंभर टक्के ग्रीन प्रकल्प यावेत, ज्याच्यामधून कोकणाचा विकास व्हावा, पण तो शाश्वत विकास व्हावा, ही आमची भूमिका आहे.
राजेश शेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.